पावसाळा आला की आपले केस इतके गळायला लागतात आणि इतके केस चिपचिप होतात की काय करावं आणि काय नाही हे मात्र आपल्याला कळतच नाही. त्याच्यामुळे होणारा डॅन्ड्रफचा त्रास किंवा इतके सारा हेअरफॉल होतो, तर केसांची कशी काळजी घ्यायची हे मात्र कळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशली मी तुम्हाला होम रेमेडीज सांगणार आहे, ज्या घरच्या घरी तुम्ही करून छान अशी केसांची काळजी घेऊ शकता. सोबतच डॅन्ड्रफ फ्री हेअर होतील आणि हेअर स्मूथ आणि शायनी दिसण्यासाठी सुद्धा छान अशी मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने मी होम रेमेडीज यूज करून माझे केस बघू शकता किती स्मूथ आणि शायनी दिसतात. अगदी मी कुठेही पार्लरमध्ये जात नाही किंवा कुठलाही खर्च न करता घरच्या घरी अगदी घरातल्या वस्तूंपासून छान अशी हेअर केअर करते. तर कशा पद्धतीने आपण केसांची काळजी करू घेऊ शकतो किंवा अगदी आपला एकही केस गळणार नाही किंवा आपल्याला टक्कल सुद्धा पडायची भीती वाटणार नाही. तर चला, कोणत्या त्या स्टेप्स आहेत, कोणत्या त्या होम रेमेडी आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर मला सांगा, तुम्ही आठवड्यातून किती वेळा
केसांना ऑइलिंग करता तर मला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून मी तुम्हाला सांगेन की आठवड्यातून किती वेळा केसांना ऑइलिंग केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने ऑइलिंग केलं पाहिजे, ज्यामुळे आपल्याला केसांना छान असे रिझल्ट मिळणार आहे, छान असं बेनिफिट मिळणार आहे. तर इथे बघू शकता आठवड्यातून मी मिनिमम दोन ते तीन वेळा केसांना छान असं ऑइलिंग करते आणि शक्यतो ऑइलिंग जे आहे ते रात्री करून ठेवा. बऱ्याच महिला मुली असतात ज्या सकाळी पटापट ऑइलिंग करतात आणि लगेच केस वॉश करतात. ह्याच्यामुळे काय होतं ना की आपल्या केसांना हवं तितकं मुळांना पोषण मिळत नाही. त्याच्यामुळे रात्री झोपताना तुम्हाला माहीतच असतं की उद्या मला केस धुवायचे आहेत म्हटलं की आज रात्रीच तुम्ही झोपताना छान असं केसांना ऑइलिंग करा, छान असं मसाज करा. मसाज केल्यानंतर इतका छान रिझल्ट मिळतो. आपलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ना ते इतकं छान सुरळीत होतं, त्याच्यामुळे आपले केस जे आहेत ते हेल्दी आणि निरोगी राहण्यासाठी छान अशी मदत होते. तर इथे बघू शकता मी आता केस धुण्यासाठी छान असे, मला माहिती आहे की मला आता आज केस धुवायचे आहेत म्हणून मी तुम्हाला जस्ट दाखवण्यासाठी मी आज सकाळी केसांना हेअर ऑइलिंग करत आहे. पण सकाळी मी दोन ते तीन तास आधी हेअर ऑइलिंग करत आहे, जेणेकरून केसांना छान असं मुळांना पोषण मिळेल. जर तुम्ही रात्री करायचं विसरला असेल तर ॲटलिस्ट दोन तीन तास आधी केसांना केस धुण्याच्या तुम्ही छान असं हेअर ऑइलिंग करा, जेणेकरून केसांना छान असं पोषण मिळालं जाईल. तर अशा पद्धतीने बघू शकता हे जे ऑइल आहे ते मी होममेड ऑइल आहे, ते मी घरी बनवलेलं आहे. त्याची सुद्धा तुम्हाला लिंक हवी असेल तर ती सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देते, चेक करा. अशा पद्धतीने तुम्ही हेअर ऑइलिंग घरच्या घरी करू शकता, हेअर ऑइल सुद्धा तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर हे जे ऑइल आहे ते छान असं थोडं थोडं घेऊन पूर्ण केसांच्या मुळांना रूट्सना लावायचं आहे आणि अगदी केसांच्या रूट्सपासून ते पूर्ण केसांच्या टोकांपर्यंत छान असं आपल्याला ऑइलिंग करून घ्यायचं आहे. ऑइलिंग करून झाल्यानंतर छान असं आपल्याला मसाज करायचा आहे. तर अशा बोटाच्या सहाय्याने बघू शकता मी जसं दाखवलं तसं मसाज करून छान असं केसांवरती टॅप टॅप सुद्धा करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं ना की ह्याच्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते खूप छान होतं आणि आपल्याला इतकं रिलॅक्स वाटतं. आणि रात्री जर केलं ना तर इतकी छान झोप लागते ना, तुम्ही फक्त करूनच बघा.
तर घरामध्ये कोणी करणार असेल तर त्यांच्याकडून सुद्धा करून घेऊ शकता किंवा कोणी नसेल तर तुम्ही स्वतःचं स्वतः करा. इतकं छान, इतकं एवढं भारी वाटतं ना, एवढं डोकं हलकं वाटतं आणि झोपसुद्धा छान लागते. तर अशा पद्धतीने आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही नक्कीच हेअर ऑइलिंग करा, जेणेकरून ह्याचा रिझल्ट जो आहे तुम्हाला इतका छान भेटणार आहे, इतका मस्त भेटणार आहे. आणि अगदी डेली ऑइलिंगसुद्धा जास्त करायचं नाही. बऱ्याच साऱ्या महिला मुली असतात ज्या डेली ऑइलिंग करतात, पण असं अजिबात करायचं नाही, त्यामुळे आपले केस इतके चिपचिपे होतात आणि डॅन्ड्रफसुद्धा होऊ शकतो. तर इथे बघू शकता आपण आता हेअर मास्क बनवणार आहोत. तर हा हेअर मास्क लावणं खूप गरजेचं आहे. इथे बघू शकता मी एक चमचा मेथीदाणे, एक चमचा आळशी सीड्स घेतलेले आहेत, एक चमचा मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. आणि हे तुम्ही रात्रीसुद्धा भिजवून ठेवू शकता किंवा सकाळी दोन तीन तास आधी छान असं भिजवून ठेवा. मस्तपैकी भिजवून ठेवल्यानंतर आपल्याला छान असं याला शिजवून घ्यायचं आहे. एक ते पाच ते दहा मिनिटं छान असं याला शिजवून घ्यायचं आहे. छान असं हे जेल फॉर्मॅटमध्ये येईपर्यंत मस्तपैकी ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला तर माहिती आहे तांदूळ आणि आपल्या आळशी सीड्स ह्याचं जे मिश्रण आहे केसांना लावलं की इतके केस जे आहेत ते स्मूथ आणि शायनी बनतात की आपल्याला कुठलाही कंडिशनर लावायची गरज पडणार नाही. किंवा मेथी दाण्यांचं तर माहिती आहे बेनिफिट्स किती आहेत केसांसाठी, आपल्याला डॅन्ड्रफपासून छान असे प्रोटेक्ट करतात. तसंच आपल्याला कुठली ॲलर्जी असेल, कुठला आपल्या केसांना खाज येत असेल तर मेथीच्या दाण्यांपासून सुद्धा आपल्याला छान असा त्याचा रिझल्ट मिळतो.
हे सगळे जे पदार्थ आहेत ते अगदी घरगुती आहेत, आपल्याला घरात सहज मिळणारे आहेत.
तर
आपण डेलीच्या यूजमध्ये हे तर यूजच करतो. तर ह्या पदार्थांमुळे आपल्याला कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही आणि होत होतही नाही. मला तर वाटतं की होणारच नाही, कारण की ह्या डेलीच्या आपण वापरणाऱ्या वस्तू आहेत. तर बघू शकता आपल्या इथे जेल जे आहे ते छान असं रेडी झालेलं आहे. हे जे पाणी आहे थोडंसं थिक होऊ द्यायचं आहे. बघू शकता जेल जे आळसी सीड्स आहेत त्या छान असं जेल सोडतात. तर बघू शकता आपलं छान असं हे मिश्रण रेडी झालेलं आहे. तर गॅस बंद करून हे छान असं थंड करायला ठेवायचं आहे. आणि काय होतं ना की हे जर जेल लावलं ना खरंच केसांना इतका छान रिझल्ट मिळतो. आठवड्यातून मिनिमम एक ते दोन वेळा तुम्ही नक्कीच लावा. आणि असं नाही आहे की एकदाच लावला म्हणजे तुम्हाला छान असा रिझल्ट मिळणार आहे, असं नाही आहे. आणि इथे बघू शकता मी अंडा घेतलेला आहे. अंड्यामधला जो पांढरा भाग आहे तो घ्यायचा आहे, येलो भाग घ्यायचा नाही. आणि इथे मी कोरफड घेतलेली आहे, अगदी मी घरातली कोरफड घेतलेली आहे. इथे तुमच्याकडे घरातली नसेल तर तुम्ही छान असा ॲलोवेरा जेल जो येतो मार्केटमध्ये तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तो छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे छान असा अद्रक घेतलेला आहे, एक छोटा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि एक ॲलोवेराचा फाटा घेतलेला आहे छान असा. बघू शकता एक लीफ घेतलेली आहे. तर ही छान जी आहे ती लीफसुद्धा कट करून घेणार आहे मी. इथे अद्रकसुद्धा छान असं बारीक कट करून घेणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे ॲलोवेराचे इतके छान रिझल्ट मिळतात केसांसाठी म्हणा, स्किनसाठी म्हणा, ॲलोवेरा हा खूप खूप फायदेशीर ठरतो. तसंच कढीपत्तासुद्धा अगदी आपण जेवणापासून ते केसांपर्यंत, खाण्यापासून लावण्यापर्यंत यूज करू शकतो, इतके त्याचे बेनिफिट्स आहेत. तसं अद्रकसुद्धा केसांना खूप छान असं बेनिफिट देतं आणि केसांना कांद्याचा सुद्धा तितकाच बेनिफिट मिळतो. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरात अगदी सहज मिळणाऱ्या आणि केसांना छान असा रिझल्ट देणार आहेत.
तर ह्या गोष्टी कशा यूज करायच्या ते मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. तर आपण हा जो हेअर मास्क बनवणार आहोत तो आठवड्यातून मी तुम्ही कमीत कमी एक ते दोन वेळा लावा. आणि असं नाही आहे की आपण हा हेअर पॅक एकदाच लावला म्हणजे रिझल्ट मिळणार आहे, असं अजिबात नसतं. आपल्याला हा हेअर पॅक जो आहे तो छान असा आठवड्यातून एक ते दोन वेळा किंवा महिन्यातून तीन चार वेळा तुम्ही नक्की लावा आणि रिझल्ट बघा, अमेझिंग रिझल्ट मिळणार आहे. असा रिझल्ट तुम्ही कुठलाही कंडिशनर किंवा कुठलाही काही हेअर मास्क लावा त्याच्याने जितका रिझल्ट मिळत नाही ना तितका हा तुम्ही घरगुती जो होममेड रेसिपीज करून तुम्ही अगदी कुठल्याही आपल्याला पार्लरमध्ये जाऊन न खर्च करता घरच्या घरी करू शकता आणि ह्याचा रिझल्ट जो आहे हळूहळू मिळतो, पण इतका छान रिझल्ट मिळतो. ह्याच्यामुळे आपले केस तर निरोगी राहतातच, सोबतच आपल्या केसांमध्ये जे डॅन्ड्रफचा वगैरे प्रॉब्लेम असतो तो सुद्धा कमी होतो. ह्याच्याने हेअरफॉल सुद्धा कमी होतो. सोबतच आपले केस जे आहेत ते इतके मऊ बनतात, इतके स्मूथ शायनी सुद्धा दिसायला लागतात. तर हे जे हेअर मास्क आहेत ते घरच्या घरी अगदी तुम्ही बनवू शकता. बघू शकता इथं जे मिश्रण आहे ते सगळं मी घेतलेलं आहे आणि जे आपण जेल बनवलं होतं क्रीम बेस करायचं आहे त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने छान असं वाटून घ्यायचं आहे. आता बघू शकता आपलं हे जे मिश्रण आहे ते छान असं रेडी झालेलं आहे. तुम्ही हे डायरेक्ट सुद्धा केसांवर ते अप्लाय करू शकता. पण काहीच माझ्या मैत्रिणी ज्या आहेत, ज्या महिला आहेत, ज्या ऑफिसला ज्यांना जायचं असतं, कुठे बाहेर जायचं असतं, त्यावेळेस त्यांना घाईच्या वेळेस तर आपण काय करतो, डायरेक्टली अप्लाय केलं की ते केसांमधून काढायला थोडं हार्ड जातं आणि ते छोटे छोटे कण जे आहेत ते केसांमध्ये अडकून राहतात आणि ते काढायला बराच वेळ लागतो किंवा केस सुकल्यानंतर झटकल्यावर ते निघतात सुद्धा. पण तेवढा वेळ नसेल तर तुम्ही छान अशा पद्धतीने गाळून घेऊ शकता. इथे तुम्ही मोठी गाळणी सुद्धा घेऊ शकता किंवा एखादा मऊ असा पातळ कपडा सुद्धा घेऊन त्याच्यामधून सुद्धा हा जेल जो आहे तो छान असं गाळून घेऊ शकता. पण जास्त पाणी वगैरे टाकायचं नाही, अशा पद्धतीने छान असं थिक करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये गाळायला थोडंसं कठीण जातं, पण बोटाच्या साहाय्याने असं प्रेस करून छान असं गाळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला जो हा thick cream base gel ready झालेला आहे. हा जेल इतका बेनिफिट देतो आणि इतका स्मूथ केसांना बनवतो, तुम्हाला स्वतः विश्वास बसणार नाही. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता जास्त पातळ सुद्धा करायचं नाही आणि जास्त असं थिक पण नाही, असं क्रीम बेसमध्ये आपल्याला हा जेल जो आहे तो छान असं बनवून घ्यायचा आहे. कारण की आपण जर जास्त पातळ केला आणि आपण तो केसांना लावला तर तो खाली खाली गळून येऊ शकतो. तर असं अजिबात करायचं नाही. अशा पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. बघू शकता छान असा आपला हा जेल मस्तपैकी रेडी झालेला आहे आणि तो केसांवरती कसा अप्लाय करायचा आहे हे देखील मी सांगणार आहे. सोबतच आपण इथे अंडा घेतलेलं होतं, ह्याच्यामध्ये तुम्हाला जर अंडं लावायचं नसेल तर तुम्ही इथे दहीचा सुद्धा उपयोग करू शकताय. ह्या मिश्रणामध्ये दही टाकून छान असं त्याला मस्तपैकी एकजीव करून घ्या किंवा अंड्याचा हा पांढरा भाग टाकून छान असं लावू शकता. अंड्यामुळे काय होतं ना की केस आपले स्मूथ व्हायला आणि शायनी दिसायला सुद्धा खूप छान अशी मदत होते. तर बघू शकता अंड टाकून छान असं मी ह्याला फेटून पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे.
आणि हे सुंदर असं आपल्याला केसांना अप्लाय करायचं आहे. खरंच हे आठवड्यातून तुम्ही एक ते दोन वेळा लावा किंवा जर तुम्हाला वेळ मिळत नसेल तर ॲटलिस्ट महिन्यामधून तुम्ही तीन ते चार वेळा तरी किंवा आठवड्यातून एक वेळा तरी नक्की ही रेमेडी ट्राय करा. खरंच खूप सुंदर रिझल्ट देते. तसंच केसांमध्ये खूप डॅन्ड्रफ झाला असेल, कुठलीही ॲलर्जी असेल तर तुम्ही इथे थोडंसं दही टाकू शकता किंवा लिंबूसुद्धा पिळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे जे हेअर मास्क आहे आपला रेडी झालेला आहे. आणि बऱ्याच साऱ्या महिला ज्या आहेत पावसाळ्यामध्ये काय करतात ना की केसांना भरपूर असं ऑइल लावतात किंवा बऱ्याच साऱ्या महिला ज्या आहेत त्या केस पटकन धुवत नाहीत, लवकर आठवड्यातून दोन आठवड्यातून केस धुतात. काय होतं की त्या म्हणतात की केस लवकर वाळत नाहीत, आमचे केस मोठे आहेत किंवा आम्हाला ऑफिसला जायचं आहे, असं अजिबात करायचं नाही. काय होतं आपण केस जर पावसाळ्यामध्ये धुतले नाहीत तर पावसाचं पाणी आपल्या केसांवर पडतं आणि केस आपले जे आहेत ते भरपूर असे चिपचिपी बनतात. त्याच्यामुळे काय होतं ना की आपला हेअरफॉल सुद्धा होऊ शकतो किंवा आपल्या केसांमध्ये त्यामुळे डॅन्ड्रफ सुद्धा होऊ शकतो. कारण की पावसाच्या पाण्यामध्ये भरपूर सारं केमिकल असतं, भरपूर सारे रसायन असतात ज्याच्यामुळे आपल्या केसांना हानी होते. तर असं अजिबात करायचं नाही. आठवड्यातून एक ते दोन वेळा केस हे छान असे व्यवस्थित धुतलेच पाहिजेत. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने हेअर मास्क लावता येत नसेल तर तुम्ही पूर्ण केस एकत्र करून सुद्धा हेअर मास्क लावू शकता किंवा तुम्हाला हेअर मास्क लावता येत नसेल, कसं लावू कळत नसेल किंवा घरामध्ये कोणी नसेल लावायला तर अशा पद्धतीने तुम्ही हेअर मास्क नक्की लावा. बघू शकता समोरचे केस थोडेसे घ्यायचे आहेत आणि पूर्ण त्याला आपल्याला हेअर मास्क लावून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने छान असं रोल करून वरती गुंडाळून घ्यायचं आहे. ह्याने करून ह्याने काय होतं ना की आपल्याला कुठलाही क्लेचर लावायची गरज पडत नाही आणि आपले केस जे आपण व्यवस्थित वरती गुंडाळलेले आहेत ते खाली येत नाहीत आणि ह्याच्यामुळे हेअर मास्क लावायला आपल्याला इतकं इझी पडतं आणि पूर्ण केसांना आपण छान असं मुळांपासून शेवटपर्यंत छान अशी लावायला सुद्धा तितकीच हेल्प होते. तर असे थोडे थोडे केस घ्यायचे आहेत, छान असे पूर्ण केसांच्या मुळापासून ते केसांच्या लांबीपर्यंत छान असा जो आपण हेअर मास्क रेडी केलेला आहे तो छान असा केसांना लावून घ्यायचा आहे. आता आपला थिक हेअर मास्क आहे त्याच्यामुळे हा गळत नाहीये, पण इथे जर तुमचा पातळ झाला तर गळू शकतो. त्याच्यामुळे त्या हेअर मास्कची जी कन्सिस्टन्सी आहे ती चेक करायची आहे, जास्त पातळ करायचा नाहीये. छान अशा पद्धतीने क्रीम बेसमध्ये छान असा तो हेअर मास्क रेडी करून छान असा केसांवरती अप्लाय करायचा आहे. आणि हा जो हेअर मास्क आहे मिनिमम अर्धा तास किंवा तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर पाऊण तास सुद्धा तुम्ही केसांवरती ठेवू शकता. आणि छान नंतर हा केसांना मस्तपैकी ठेवून धुवून घ्यायचा आहे. छान असं एखादा तुम्ही माइल्ड शॅम्पू जो तुम्ही यूज करता तो यूज करायचा आहे आणि त्याच्याने केस वॉश करून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो आठवड्यातून एकदा तरी छान असं स्वतःसाठी वेळ द्या आणि छान अशा अशा पद्धतीच्या हे रेमेडीज नक्की ट्राय करा, जेणेकरून तुमचे केस स्मूथ, शायनी आणि हेल्दी राहण्यासाठी तसेच डॅन्ड्रफ फ्री आणि हेअर लॉस होत असेल तर कमी करण्यासाठी अशा रेमेडी नक्कीच उपयुक्त ठरतात. तर ही रेमेडीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ही रेमेडी नक्की ट्राय करून मला कमेंटमध्ये नक्की सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत आणि तसेच चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून जेव्हा केव्हा मी तुमच्यासाठी छान असे नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला छान असे बघायला मिळतील, छान अशा माहिती ज्या आहेत तुम्हाला युजफुल अशी ठरेल अशी मी आशा करते.
आणि अशा पद्धतीने बघू शकता पूर्ण केसांना मी छान असा हा हेअर मास्क लावून छान असं मस्तपैकी अर्धा तास ठेवून छान असे केस वॉश करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतरचा रिझल्ट जो आहे तो अमेझिंग रिझल्ट मिळणार आहे. खरंच तुम्ही सुद्धा ट्राय करा. ह्याच्यामुळे तुम्हाला जर केसांमध्ये खूप डॅन्ड्रफ झाला असेल, तुमचं खूप हेअर लॉस होत असेल तर हा नक्कीच थांबण्यासाठी उपयुक्त ठरेल. अगदी घरच्या घरी ह्या सहज मिळणाऱ्या वस्तू आहेत. आपल्याला कुठेही जाऊन काही ख-, वेगळा खर्च करायचा नाही आहे किंवा पार्लरमध्ये जाऊन आपल्याला भरपूर सारे पैसेसुद्धा खर्च करायची गरज पडत नाही. तर ही रेमेडी खरंच खूप बेनिफिशियल आहे. अशा पद्धतीच्या भरपूर साऱ्या रेमेडीज ज्या आहेत, हेअर केअर रिलेटेड म्हणा, स्किन केअर रिलेटेड म्हणा, मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते. तर ह्या नक्की तुम्ही आवर्जून घरी ट्राय करा. वेगवेगळ्या रेमेडीज तुम्ही ट्राय करू शकता, जेणेकरून काय होतं ना की आपल्या स्किनसाठी, हेअरसाठी तितक्याच त्या छान उपयुक्त ठरतात आणि ह्याच्यामुळे आपल्याला कुठलेही साईड इफेक्ट नसतात, कारण की अगदी घरातल्या वस्तू ज्या आहेत त्या आपण यूज करतो. एखाद्या वस्तूची तुम्हाला ॲलर्जी असेल तर ते तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने छान असा आपला जो हेअर मास्क आहे मस्तपैकी मी पूर्ण केसांना अप्लाय केलेला आहे. आणि तुम्हाला सुद्धा माझ्यासारखे असे स्मूथ, शायनी, हेल्दी केस हवे असतील तर नक्कीच हा हेअर मास्क ट्राय करा. तसेच भेटूया अशाच आपण नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तर व्हिडिओ आजचा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यांनी मस्तपैकी पावसाळा सुरू झालेला आहे तर पावसाळ्यामध्ये केसांची काळजी नक्कीच घ्या. पावसामध्ये केस भिजले असतील तर घरी आल्यावर ते स्वच्छ धुवून घ्या, जेणेकरून काय होतं ना की पावसामुळे घातक रसायने आपल्या केसांमध्ये जातात. पावसाच्या पाण्यामुळे ते आपले केस हेअरफॉल होऊ शकतो किंवा आपल्या केसांमध्ये डॅन्ड्रफ होऊ शकतो. हे सगळं कमी करण्यासाठी छान असं आठवड्यातून दोन ते तीन वेळा छान असे मस्त हेअर वॉश करा आणि केसांची काळजी घ्या. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.